पोलिसांना मुंबईत राहायला घर नाही, कोणी पनवेलला, कोणी कसारापर्यंत राहतात, कोणी वसई, कोणी विरार राहतात. यायला जायला चार चार तास लागतात. म्हणजे सोळा तास ते अठरा तास त्यांचे या सगळ्या कामात जातात.
हे खरं आहे की पोलिसांना दुरून यावं लागतं आणि म्हणून आपण मोठ्या प्रमाणात घरांची बांधणी केली. आज आपण जर बघितलं तर गेल्या सात आठ वर्षामध्ये जी मुंबईमध्ये तरी आपण घरांचं सॅटिस्फॅक्शन लेवल हे कितीतरी पटीने वाढवलेलं आहे. अर्थात अजून त्याच्यामध्ये आवश्यकता आहे, कारण आपल्या काही जुन्या कॉलनीज खूप जुन्या झालेल्या आहेत, त्यामुळे त्याही आपल्याला तोडाव्या लागणार आहेत. पण मुंबईकरता त्याचा एक बृहद आराखडा आपण तयार केलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने आपण त्याचं बांधकाम करतो आणि चांगल्या प्रकारचं करतोय. म्हणजे मला सांगताना आनंद वाटतो की आपण अंमलदारांकरता जी काही घरं बांधली त्या ठिकाणी एसीपींनी देखील आम्हाला ही घर द्या अशा प्रकारची मागणी केली. अशा क्वालिटीचं घर आज आपण त्या ठिकाणी जे आहे ते बांधलेलं आहे. त्यासोबत आपण एक डीजी लोनचा मुद्दा या ठिकाणी केला. मला फक्त आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, मी ज्यावेळेस मागच्या टर्मला गृहमंत्री होतो त्यावेळेस डीजी लोनची स्कीम आपण सुरू केली होती. त्याच्यानंतर जेव्हा माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार आलं त्यावेळेस डीजी लोनची स्कीम बंद करण्यात आली. पुन्हा एकनाथराव शिंदेचं सरकार आलं आणि माझ्याकडे गृह खातं आलं, त्यावेळी मी मागे लागून पुन्हा डीजी लोनची स्कीम चालू केली. पण मध्यंतरीचा बॅकलॉग आहे त्याच्यामध्ये, तो बॅकलॉग दूर करावा लागणार आहे. आपलं म्हणणं योग्य आहे. मी प्रयत्न करेन वित्त विभागाशी बोलून जेवढे प्रलंबित अर्ज आता आहेत ते प्रलंबित अर्ज आपल्याला कशा प्रकारे निकाली काढता येतील याचा प्रयत्न आपण करू. आपला प्रयत्न हाच आहे, डीजी लोन आपण सुरू केलं याकरताच की आपले जे पोलीस आहेत त्यांना स्वतःचं घर घेता यावं, त्यामुळे वीस लाखापर्यंतचं त्यांना सबसिडाईज आपण कर्ज देतो की ज्यातनं त्यांचं व्याज आपण भरतो आणि म्हणून त्यांना एक स्वतःचं घर घेण्याची ॲबिलिटी त्या ठिकाणी निर्माण होते. आणि मगाशी सुनील शिंदे साहेबांनी देखील एक विषय मांडला होता की आपल्या या सगळ्या गृहनिर्माणांमध्ये पोलिसांचा तुम्ही विचार करता तर तो केलेला आहे आपण. पोलिसांनाही या गृहनिर्माणात स्वतःच्या मालकीची घरं मिळाली पाहिजेत अशा प्रकारची योजना आपण केली आहे. घरांच्या संदर्भात जो मुद्दा आपण मांडलेला आहे, मागच्या काळामध्ये कालिदाजींसोबत मी स्वतः त्यांच्या भागात गेलो होतो आणि मग तिथे आपण मोठ्या प्रमाणात रिपेअर्स केले, तर तो भाग तर आपण केला, पण नायगावमध्ये पुनर्विकास करायचा अशा प्रकारचा एक आपल्यासमोर त्या ठिकाणी प्रपोजल आहे आणि ते आपण निश्चितपणे करणार आहोत, ज्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला घरं मिळतील. आता एकच प्रश्न जो निर्माण झालेला आहे की बीडीडी चाळीमध्ये जे वर्षानुवर्ष राहायचे त्या पोलिसांना आपण मोफत घरं दिली, हे कमी पंधरा लाखामध्ये ती घरं दिली. आता हा कन्स्ट्रक्ट नाही, कन्स्ट्रक्शन कॉस्ट पन्नास लाख आहे त्याची, म्हणजे सबसिडाईज दिली आपण. आता ती मागणी सगळीकडनं येते, म्हणजे कुठेही आपण रिडेव्हलपमेंट केली त्यातही प्रश्न नाही आहे. आता त्याच्यावर कोर्टात काही प्रश्न निर्माण झाले की यांनाच का, मग इतर शासकीय कर्मचाऱ्यांना का नाही, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. तथापि मला असं वाटतं की पोलिसांची ड्युटी किंवा अशा प्रकारचं काम करणाऱ्यांची ड्युटी यात काही अंतर आहे आणि म्हणून यातनं कसा मार्ग काढता येईल जेणेकरून पोलिसांनाही आपल्याला कन्स्ट्रक्शन कॉस्टवर काही घरं देता येतील, किमान एक लिमिटेड कोटा तरी आपल्याला त्यांना देता येईल, अशा प्रकारचा शासनाचा प्रयत्न आहे.
की आपण घराच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला, पण तो शहरी भागात घेतलाय.
प्रश्न विचारा, प्रश्न.
तालुका स्तरावर असलेल्या घरांची दयनीय अवस्था आहे. तर या बाबतीमध्ये सुद्धा तालुक्याच्या संदर्भामध्ये असलेल्या घरांना सुद्धा पोलिसांच्या फार मोठ्या प्रमाणात दुरुस्ती नव्हे तर नवीन घरं बांधणं गरजेचं असल्यामुळे हे तीन चार प्रश्नाचं उत्तर द्यावं.
पहिल्यांदा तर आपण जो घरांचा प्रश्न सांगितलेला आहे त्याच्यामध्ये तालुक्याच्या स्तरावरही खूप मोठ्या प्रमाणात घरं बांधणं चाललेलं आहे. आपण जर पोलीस गृहनिर्माण महामंडळाने गेल्या सात आठ दहा वर्षात केलेलं काम जर बघितलं तर ते अभूतपूर्व आहे. म्हणजे एवढं काम कधीच त्यांनी स्थापनेपासून केलं नव्हतं, इतक्या मोठ्या प्रमाणात हे काम आता त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि त्यांना आपण निधीची देखील उपलब्ध करून देतो आहे, त्यांना आवश्यकता पडली तर कर्जही देतो आहे आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात तालुका स्तरावर देखील ही कामं चाललेली आहे.
सरकार पोलिसांना स्पेशली त्यांच्या हाऊसिंग सोसायट्या बनवण्यासाठी, हे सोडून ना, प- प- पोलिसांचं हाऊसिंग हे सोडून मी म्हणतोय, उद्या जर एखाद्या पोलिसा ह्याच्यामध्ये तयार झाले, पाच पंचवीस पोलीस तयार झाले की आम्हाला तुम्ही जागा द्या, आम्ही आमची घरं ब- करून घेतो, तर अशा पद्धतीची काही योजना सरकार करणार का?
निश्चितपणे असे प्रपोजल आले तर आपण त्याला मान्यता देऊ. मागच्या काळात आपल्याला माहिती असेल की नवी मुंबईमध्ये दहा हजार पोलिसांकरता घरं बांधण्याची सोसायटी तयार झाली, त्याला आपण सगळ्या प्रकारचे मदत केली. म्हणजे त्यांना आपण रजिस्ट्रीचे चार्जेस माफ केले, डेव्हलपमेंटचे चार्जेस माफ केले, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सरकारी जेवढे करता येईल त्यांना वाढीव एफ एस आय पण आपण दिला, जेणेकरून कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन कमी आली पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारे जर पोलीस सोसायटी तयार करून कॉपरेटिव्हच्या माध्यमातून समोर आले तर निश्चितपणे त्यांना पूर्ण मदत केली जाईल.